Mahur भाजपचे तालुका अध्यक्ष कांता घोडेकर व शहराध्यक्ष पुरुषोत्तम लांडगे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाने 8 डिसेंबर रोजी तहसीलदार किशोर यादव यांची भेट घेऊन यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवले. यात मागील काही दिवसात झालेल्या अवकाळी पावसाने Mahur तालुक्यातील शेतकऱ्यांचे हरभरा, तूर, गहू, फळभाज्या आदी रब्बी व बारमाही पिकांच्या झालेल्या नुकसानाची प्रशासनाकडून पाहणी केली. पाहणी केलेला अहवाल घेऊन त्यांना सरसकट आर्थिक मदत व दुबार पेरणी करण्याची पाळी आल्याने हरभरा, गहू आदी पिकांचे निशुल्क बियाणे उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. Mahur भाजपने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना पाठवलेल्या निवेदनात अतिवृष्टी व दूषित वातावरणाने कापूस, तूर, ज्वारी व खरीप व अवकाळी पावसाने हरभरा, गहू आणि बारमाही पिकांचे अतोनात नुकसान झाल्याची व्यथा मांडली आहे. निवेदनावर तालुका अध्यक्ष कांता घोडेकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप राठोड, शहराध्यक्ष पुरुषोत्तम लांडगे, तालुका सरचिटणीस अपील बेलखोडे, सोशल मीडिया प्रमुख राहुल चव्हाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.